नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा येथे.
आता विटेकरांना मिळणार विट्याच्या विकासाच्या संकल्पना मांडण्याची संधी. आमदार सुहास बाबर यांच्या कल्पनेतून अभिनव उपक्रम. आमदार सुहास बाबर यांची समाज माध्यमाद्वारे शहरवासियांना साथ. आमदार सुहास बाबर यांच्या संकल्पनेची नागरिकांमध्ये उत्सुकता. समाजातील प्रत्येकाकडून विकासाच्या सूचना स्वीकारण्यासाठी लवकरच एकत्र येऊ, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी विटेकरांना एका निवेदनाद्वारे समाज माध्यमाद्वारे केलं आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना नेमकी कशी आहे, याचं स्वरूप काय, याबाबत शहरवासियांच्यात उत्सुकता लागून राहिली आहे. विटा शहराच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आपणाशी हितगुज करायचे आहे, अशी सुरुवात करत आमदार बाबर यांनी विटेकरांना समाज माध्यमातून साथ घातली आहे. आपलं शहर सुंदर, सुबक, रचनात्मक आणि विकासाभिमुख असायला हवं, ही देखील भावना वाढीस लागली पाहिजे. किंबहुना समाजातील प्रत्येकाकडून विकासाच्या सूचना स्वीकारल्या गेल्या तर तो विकास सर्वांगीण होऊ शकतो, अशी माझी धारणा असल्याचं आमदार सुहास बाबर यांनी स्पष्ट केलंय. विटा शहर संपन्न व्हावं यासाठी एकसंघ प्रयत्न व्हावेत याचा विचार करून आम्ही शहरातील सर्व घटकांच्या सूचनांचा आणि संकल्पनांचा आदर करणार आहोत. त्यातून एक कृतिशील आराखडा तयार करण्यात येईल आणि त्या आराखड्यावर प्रत्यक्षात काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. शहराच्या विकासात प्रत्येक नागरिकाच्या सूचनांचा सहभाग असेल तर प्रगती लोकाभिमुख होईल. आपले विटा शहर राज्याला हेवा वाटावे असे बनावे असा माझा संकल्प आहे. त्याचे पहिले पाऊल म्हणून विटा शहराच्या विकासासाठी शहरातील प्रातिनिधिक स्वरूपात विविध घटकातील लोकांना सूचना, समस्या व संकल्पना आजमावण्यासाठी आपण लवकरच एकत्रित येऊया, असं आवाहनही आमदार बाबर यांनी केलं.